Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाबाबत केलेल्या वादग्रस्त विधानावर उद्धव ठाकरे एक शब्दही बोलले नाहीत. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर आव्हाडांचे काय झाले असते याची कल्पना करा. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता सोनिया सेना झाली आहे, हळूहळू अधोगतीकडे जात असल्याची टीका प्रदेश भाजपा उत्तर भारतीय मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर संजय पांडे यांनी केली आहे. पिंपरी चिंचवड भाजप उत्तर भारतीय आघाडीची जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना डॉक्टर संजय पांडे आणि भाजपा शहर अध्यक्ष शंकर जगताप यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. जम्बो कार्यकारिणीमध्ये सरचिटणीस चार, उपाध्यक्ष बारा, सचिव तेरा, सल्लागार समिती पंधरा अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. जिल्हा समन्वयक युवा सेलचीही स्थापना करण्यात आली. वरिष्ठ उपाध्यक्ष तथा प्रवक्ते राजू दुर्गे, भाजपा उत्तर भारतीय मोर्चा पिंपरी चिंचवड अध्यक्ष आकाश भारती, माजी नगरसेविका ज्योती भारती, पुणे जिल्हा प्रभारी नवीन सिंह, प्रदेश सरचिटणीस प्रद्युमन शुक्ला, प्रदेश उपाध्यक्ष कपिल वर्मा, राजीव रतन मिश्रा, प्रदेश सचिव चंद्रप्रकाश मिश्रा, प्रदेश सचिव नितीन वर्मा, प्रदेश प्रवक्ते विनोद उपाध्याय, स्थलांतर प्रमुख शैलेश मिश्रा, राज्य स्थलांतर प्रमुख भोवल सिंह, प्रदेश उत्तर भारतीय मोर्चा महिला संयोजक प्रीती आहुजा, सहसंयोजिका रंभा सिंह, भाजपा शहर सरचिटणीस संजय मंगोडेकर, विश्वश्री राम सेना सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष तथा उद्योजक प्रमोद गुप्ता आदी उपस्थित होते. डॉक्टर संजय पांडे म्हणाले की काही लोक प्रांतवाद पाळतात, समाजातील काही घटक राजकारण करतात आणि उत्तर भारतीयांना परप्रांतीय संबोधतात. अशा काट्यांना सांगावेसे वाटते की आपल्या पूर्वजांनी आपल्या रक्त आणि घामाने महाराष्ट्राला विकसित केले, दगडात फुले उगवण्याचे काम केले. म्हणूनच आपण प्रांतीय नसून घरप्रांतीय आहोत. शहर भाजप अध्यक्ष शंकर जगताप आपल्या भाषणात म्हणाले, आधी राष्ट्र, मग पक्ष आणि मग मी. सर्व पदाधिकाऱ्यांनी या मूळ मंत्राखाली काम केलं पाहिजे. पक्षाचा दुपट्टा मिळणे ही भाग्याची गोष्ट आहे. आधी भाजपचे दोन खासदार, नंतर दोनशे, तीनशे आणि आता चारशे पार करण्याची शपथ घ्या. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला जगातील महासत्ता बनवण्यासाठी पंतप्रधान कार्यरत आहेत. प्रत्येक नागरिकाच्या मनात देशभक्तीची भावना असली पाहिजे. मालदीव वादानंतर दोन हजारहून अधिक लोकांनी बुकिंग रद्द केल्याचे दिसून आले. देशाप्रती फक्त देशभक्ती असते. केंद्र, राज्य आणि महापालिकेच्या लोककल्याणकारी योजना प्रत्येक घराघरात पोहोचवायला हव्यात. जगातील देशांच्या तुलनेत देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर आहे. देशाला जागतिक बनवण्याचं स्वप्न पंतप्रधान मोदी यांनी पाहिले असून ते आपण सर्वांनी मिळून पूर्ण करण्याचे आहे. आकाश भारतीने आपल्या मोर्चात सर्व धर्म आणि जातीच्या लोकांना सामील केले आहे. सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न ते करत आहेत. बावीस जानेवारीला दिवाळी साजरी करावी असे बोलून आकाश भारती यांनी सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ, शाल आणि पुणेरी पगडी देऊन स्वागत केले. तर राजेश बडगुजर यांनी सूत्रसंचालन केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.